आपल्या हिंदू धार्मिक ग्रंथांनुसार पौर्णिमा आणि अमावस्येचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी देवी देवतांचे पूजन केल्याने आपल्या घरात सकारात्मकता राहते. त्यासोबतच आपले मानसिक आरोग्य निरोगी राहण्यासही मदत होते. शास्त्रानुसार जर अमावस्या सोमवारी आली तर त्याचे महत्त्व जास्तच वाढते. सोमवती अमावस्येच्या दिवशी देवाधिदेव महादेव आणि देवी पार्वतीचे पूजन करून आणि उपवास करून शुभ फळांची प्राप्ती होते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि दानधर्म करणे खूप शुभ मानले जाते. याशिवाय अमावस्येच्या दिवशी पूर्वजांसाठी पिंडदान आणि तर्पण केल्याने आपल्याला पितृदोषापासूनही मुक्तता मिळते. सोमवती अमावस्येच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास जीवनात सुख आणि समृद्धी येते. यावेळी वैशाख महिन्यातील अमावस्या तिथी ही सोमवारी येत आहे, म्हणून या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. वैशाख महिन्यातील अमावस्या तिथी ही 26 मे रोजी येत आहे. देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ही तिथी खूप चांगली तिथी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी दानधर्म करणे अत्यंत फायदेशीर मानले जाते. दान केल्यामुळे आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्यासोबतच आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यासही मदत होते. आपल्या कौटुंबिक जीवनात सुख आणि शांततेसाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवपरिवाराचे पूजन करावे. हा उपाय केल्याने आपली बिघडलेली कामे पूर्ण होऊ लागतात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी काळे तीळ, काळ्या तिळाचे दान करावे. या उपायामुळे आपल्याला आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद तर मिळतातच, परंतु आपल्या कारकिर्दीतही समृद्धी येते. या दिवशी देवाधिदेव महादेव यांना प्रसन्न करण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर गंगाजल आणि बेलाची पाने अर्पण करावीत. हा उपाय केल्याने आपल्याला पैसे आणि धान्याशी संबंधित समस्यांपासून आराम मिळतो, म्हणजेच आपल्याला धनधान्याची प्राप्ती होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण करावे. पिंपळाचे झाड त्रिदेवांचे निवासस्थान मानले जाते. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी टाकल्यास ब्रह्मा, विष्णू, महेश प्रसन्न होतात आणि आपल्याला आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतात. हे उपाय आपले सर्व दुःख दूर करू शकतात. यासोबतच आपल्या जीवनात सुखसमृद्धी आणि संपत्तीचीही प्राप्ती होते.
सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्यासाठी पूजा, श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. या दिवशी दानधर्म करणे आणि देवाधिदेव महादेव तसेच तुळशीचे पूजन करणे शुभ मानले जाते. या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना अन्न, वस्त्र इत्यादींचे दान करणे शुभ मानले जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांना तर्पण करावे. या दिवशी देवाधिदेव महादेव आणि तुळशीचे पूजन करावे. काही व्यक्ती या दिवशी उपवासही ठेवतात, तर काही व्यक्ती देवाधिदेव महादेवांचे पूजन करतात. शक्य झाल्यास नदीत स्नान करणे शुभ मानले जाते. नाराज पितरांना प्रसन्न करण्यासाठी पितृचालिसाचे पठण करावे. या दिवशी ब्राह्मण आणि गरजू लोकांना भोजन द्यावे. यामुळेही भगवंतांची कृपा आपल्यावर बनून राहते.